नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. संसदेच्या संस अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात अनेक महत्त्वाची विधेयकं संमत झाली असून अनेक महत्त्वाची विधेयकं संमत होण्यासाठी सूचीबद्ध आहेत. लोकसभेत आज भारतीय बंदर विधेयक दोन हजार पंचवीस सादर करण्यात आलं. बंदर, जहाज वाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी हे विधेयक सादर केलं. एकीकृत बंदर विकासाला चालना देणं, व्यापार सुलभ करणं आणि देशाच्या किनारपट्टीचा पुरेपूर वापर करणं ही या विधेयकाची उद्दिष्ट आहेत. तसंच भारतीय टपाल विधेयक दोन हजार पंचवीस देखील सोनोवाल यांनी लोकसभेत सादर केलं. किनारपट्टी नौवहन विधेयक दोन हजार चोवीस देखील आज लोकसभेत चर्चा आणि मंजुरीसाठी मांडलं जाणार आहे. वायुयान वस्तू हितसंरक्षण विधेयक आज राज्यसभेत चर्चा आणि मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. भारतात लागू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय करारांना कायदेशीर स्वरूप देण्याचा या विधेयकाचा उद्देश आहे. विमान आणि मोबाईल उपकरणांशी संबंधित आंतरराष्ट्रीय कराराचा भारतानं दोन हजार आठमध्ये स्वीकार केला होता. पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या नागरिकांवर होत असलेल्या अत्याचारांसंदर्भात परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी उत्तर दिलं. पाकिस्तानात काही शीख नागरिकांवर हल्ले झाल्याची तसंच काही धार्मिक स्थळांना लक्ष्य करण्यात आल्याची माहिती जयशंकर यांनी दिली आणि याबाबत चिंता व्यक्त केली. केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी खतांच्या किमतीबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं. दरम्यान आज राज्यसभेत राणा संगा यांच्याविषयी समाजवादी पक्षाच्या खासदारांनी केलेल्या विधानाच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला. राज्यसभेत.